जय aadiwasi मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो आज मग आलोय रानात, चाईचा बार गावस आहे. तर बघू मिळतो का नाही आपल्याला. हे इकडे जायचं आहे आपल्याला, गावातही मरणाचा वाढलाय, पण आपण एक दांडका आणलाय, एक दांडका आणलाय जेणेकरून गावात आपल्याला थोडासा इकडे तिकडे बाजूल करून जाता येईल. तर बघू मिळाला तर चांगलाच आहे, नाही मिळाला तर जाऊ. आणि हे इथं आहे ना सांबार का काय होता बरं का, मला थोडा ओझरताच दिसला, पण त्या पळाला आवाज करी मागाशी, पण आता नाही आवाज येत. तर मग चला मित्रांनो बघू चाईचा बार केवढा मिळतो. आणि मित्रांनो माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग निघू आता चाईचा बार गावस आहे. मित्रांनो हे इथून जायचं आहे आपल्याला, हे इकडूनच चायाची भाजी आणलेली आपण, तर आता तिकडंच जाणार आहे आपण, जेणेकरून तिथं आपल्याला माहीत आहे जागा. चाईचा बार जर आला आहे तर आपल्याला मिळेल तरी, नाही तर येऊ फिरून. गावात बराच वाढलाय बरं का, कमरे आवडला फार गावात झालाय. आणि त्यासाठी मग दांडका घेतलाय जरा हातात, जरा रस्ता पण नीट करत जाता येईल. तर चला बरं फार ते तिकडं पुढं आहे, पुढं जाऊ तिकडं, मग बघू आपण गहू. मित्रांनो हे इथं आहे बरं का, मच्छर मोकार चावता तरी जर्किंग घालून आलोय तरी मरणाचं चावता. इथे टणटणी आहे.
हे बघा, हे टणटणी आहे बरं का, ते आपण टणटणी खाली वाकू आणि त्याच्यावरचा चाईचा बार काढू. हे इकडून तोडलेलं आहे, वाढलाय लोकांनी इथं. हा याच्यावर पण तोही फार जळून गेलाय का काय बरं का, बघू तरी आपण वडू. मित्रांनो हे आवडा इथं चाईचा बार आपल्याला भेटला बरं का, निबारच झालेला आहे बरं का, पण तरी घ्या त्याच्यातला चांगला चांगला आपण काढू नंतर. तर चला आता पुढं जाऊ अजून. इथं बघा चांगला बार आहे बरं का, इथं चांगला कावळा कावळा चाईचा बार आहे. हेरा हा हेरा एक नंबर आहे इथं. तर हा घ्याव काढून आणि मग पुढं निघू. तर तर चला याला घ्यावं आता काढून आणि मग परत इकडं पुढं बघू मिळाला तर कुठं. हे इकडं टणटणी आहे हे ना, हा मस्त इथं बार मिळालाय. मित्रांनो इथं बघा आवडा चाईचा बार मिळालाय आपल्याला, चांगला आहे एकदम मस्त कवळा कवळा आहे. हा बघा. तर चला याला घेऊ आता पिशीत भरून आणि अजून पुढे थोडाफार बघू. मित्रांनो इथं बघा चाईचा बार फार जळून गेलाय. यारा उशीर झाला आपल्याला यायला. तिकडं वरती थोडा दिसत बरं का, तो वाढायचा झाला तर ते इकडून वरतून जायला लागेल. बघतो बरं ते वरतून जाऊन आला वाढता तर आला. मित्रांनो बघा आपल्याला आवडा इथं चाईचा बार मिळालाय, एकदम मस्त आहे, कावळा कावळा आहे, एकदम भारी आहे. तर आता आपण निघणार आहे घरी, कारण बऱ्यापैकी आपल्याला गवसलाय बार. परत जाता जाता रस्त्यानं जर थोडाफार मिळाला तर तो घेऊन जा. तर चला मग आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण आज आपण हे चाईचे बाराचं आहे ना भजी पण बनवणार आहे आणि भाजी पण बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
मित्रांनो बघा, हे आवडा आपण चाईचा बार आणलाय आज. हा एकदम मस्त आहे, कावळा कावळा आहे. आणि तो आधी आपल्याला मिळालेला तो बघा कसा दिसतो, फार जळून गेलेला असा मठांना. हा हे बघा ध्रुवा दाखवतो कुठे, नीट दाखवा. हा हे बघा कसा मस्त आहे. तर आता आहे ना हा चाईचा बार व्यवस्थित काढून घ्यावा आपण. असं ह्या अशी अशी वरबडायला लागेल, असा वरबडून घ्याव. नंतर ध्रुवा आता चाईचा बार निवडतो बरं का. हे आवडा निवडलाय त्यांना. वड ना असा त्या ह्या असं वाढायचा, असं डायरेक्ट आहे ना, असा वरबडायचा असा. तिकडे तर वड बरं, तिकडे वड ना तू, ह्या यल य यल वड ना तिकडं. हा धर पॅक, इथं धर, इथं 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 धर ना तू, इथं धर असा. मग तुला सांगतो कसा वरबडायचा. असा धर यल, हा यल धर ना, हा हा हे बघ असा वा वरबडायचा नुसता असा वाढायचा. आईला तुटला तो. हे बघ आता हा धर, हा आता हा धर, हा असा धरायचा आणि हा जाम धर तू वड. हे असं वरबडायचा. हे काय झाला, किती सा सोप्पा आहे. हम्म वरबड तसा, नाही तर चह माय लागत तुला आता वरबडू. तर मित्रांनो चला आता हे बार आहे ना आपण निसून घ्या. आणि निसून झाला का मग मग तुम्हाला दाखवतो. ध्रुवा आणि मा बसणार आहे आता निसाय. मित्रांनो बघा आवडा चाईचा बार निघाला आहे. तर आता याची आपण भाजी बनवणार आहे थोड्याशी आणि थोड्याचं भजी बनवणार आहे. तसा येल बरंच होतं पण त्याच्यात बराचसा वाळलेलाच होता. तर मग चला बघू आजची रेसिपी. चाईचा बार आहे ना आता आपण शिजाय घालणार आहे बरं का. इथं कढईत पाणी घातलंय आणि हा अख्खा चाईचा बार ह्याच्यात घालू. अख्खा नाही ना, थोडा. हा आपल्याला भाजीपुरतं जेवढं लागेल तेवढाच घालणार आहे, बाकीचे याचे ना आपण भजी बनवणार आहे. हा आवडा आवडा बस भाजी आणलं ना. तर आता चला याला ठेवू शिजाय, एक वीस पंचवीस मिनटं चांगला शिजून घ्यावं त्याला आणि नंतर मग शिजून झाल्यावर मग पिळून घ्यावं. मित्रांनो भाजी शिजले बरं का आपली, थोडा वेळ जरा गार होऊन द्या आणि गार झाली का मग पिळून घ्या. मित्रांनो जरा गार झाले बरं का आता भाजी आहे, थोडा गरम आहे पाणी पण काय नाही पिळता येईल. तर आता ही आपण पिळून घेऊ.
गरम आहे जरा, अजून पाणी बरं गरम. मित्रांनो बघा पिळून घेतले आता भाजी आपण. आवडीच झाली त्याच्यावर का शिजून उलशिकच झाले, पण काय नाही आपल्या भाजीचा काम होईल. दोन चार कांदा कापू चांगलं. हे भाजीमध्ये ना जेवढा कांदा जास्त तेवढा चांगली लागत आहे. म्हणजे ही आसन भाजी किंवा भांगरेची भाजी आसन, हे भाज्यांमधून आहे ना कांदा जरा जास्त टाकायचा. त्यासाठी आपण चार कांदा घेतला, ते कांदा कापून झाला का या मिरच्या मिक्सरला वाटून घेणार आहे आणि नंतर देणार आपण याला फोडणी. मित्रांनो मिरच्या वाटून घेतल्या मिक्सरला आणि इकडं कढई ठेवले तापाय, तेल वाटलंय त्याच्यात आणि आता तेल तापला का आपण देणार आहे त्याला फोडणी. अजून तेल होते ना, अजून थोडा तेल वाटला आणि आता आपल्याला द्यायचे फोडणी चायाचे भाजीला. कांदा टाकू, कांदा चांगला परतून घ्यावा आपण आणि त्याच्यानंतर मग मिरची टाकू. थोडी टाकू. हा मित्रांनो मिरची टाकवली बरं का, वाटून घेतलेली आपण, थोडीच टाकू कारण पोऱ्या खातं भाजी, त्याच्यामुळं लई नको तिखट बनवाय, नाहीतर मग बसन बोंबलत. मित्रांनो आता भाजी टाकून घ्या, टाका तेवढी.
व्यवस्थित मिक्स करून घ्या. मीठ टाकवलंय वरतून आणि आता चांगली हलवून घ्या आणि एक दहा पंधरा मिनटं दहा एक मिनटं ठेवू गरम व्हायला आणि नंतर मग होईन आपली भाजी. मग भाजी झाली का आपल्याला ते पलीकडचे ठेवलाय तो बार, त्याचा आपल्याला भजी बनवायचा. झाकण ठेवलंय, एक दहा मिनटं ठेवू. मित्रांनो, चायाच्या बाराची भाजी झाली आपली आणि आता आपण ती एखाद्या पितळीत काढून ठेवू ताटात आणि याचं ना आपण आता भजी बनवणार आहे. मित्रांनो, भज्यांची तयारी झाली बरं का. इथं बघूयात, ह्या चाईचा बार घेतलाय, इथं बेसन पीठ घेतलंय, इकडं कांदा घेतलाय कापून आणि ह्या मगाशा मिरच्या वाटलेल्या त्या थोड्या इकडं कढईत ठेवले तापाय. तेल होतो आता कढीत, अगं इकडं सांडला खाली. मित्रांनो, तेल वाटलाय कढईत आणि आता तेल तापत तोपर्यंत आपण ह्या घ्या मिक्स करून.
पाणी घ्या.
कांदा ठेवा, जिरा टाकवला उलसा आणि हळद टाकू आणि आता घ्या मिक्स करून. हे असं चांगलं मिक्स करून घ्यावं आणि मिक्स झाला का मग आपण सोडणार त्याचं भजी. मित्रांनो बघा, आता आपण भजी काढायला सुरुवात केली. मस्त होणार भजी. गेल्या वर्षी आपण बनवलेलं बरं का, भारी लागता. तुम्ही कधी खाला का नाही कमेंट करून सांगा. हा हा, एकच नंबर भजी दिसता. हा हा, मस्त. आता काढ नीट काढ.
मित्रांनो बघा चाईचे बाराचं भजी एक नंबर दिसता. गार होऊन द्या. आता दुसऱ्यांदा टकवला बरं का. अजून एकदा अजून एकदा टाकायला लागेल मला वाटत. मित्रांनो चला आता सगळं भजी आपण बनवून घ्याव आणि बनवून झालं का मग मग तुम्हाला दाखवतो आणि भजी खायला या मग आमच्याकडं. मित्रांनो बघा भजी आपलं झाला तयार, एकदम गरमागरम. त्याच्यातलं निम्म शिम्म तर आम्ही खाऊनही घेतलं, बनवता बनवताच खाला. आणि आता आपण बसणार आहे जेवाय. चायाची भाजी आणि हे भजी, चायाचे बाराचं भजी. तर जेवा या. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनेलवर नवीन होय तर चॅनेल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जय aadiwasi, जय जोहार.